महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जाणून घ्या अपडेट आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. F C I Food Corporation of India E P S पंच्याण्णव पेन्शनधारक, विशेषतः जे दोन हजार चौदापूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना आता जास्त पेन्शन मिळण्याची आशा नाहीशी झाली आहे. ह्यामागे अनेक कारणे आहेत. त्यातील प्रमुख कारणे म्हणजे एफ सी आय व्यवस्थापनाची निष्क्रियता आणि ई पी एफ ओ ह्याचा स्पष्ट नाकार. ई पी एफ ओद्वारे ई पी एस पंच्याण्णव उच्च पेन्शन नाकारणे. एफ सी आय व्यवस्थापनाने ई पी एफ ओला उच्च पेन्शनसाठी पात्रतेवरील आक्षेप स्पष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले आहे. मात्र हे सर्व प्रयत्न ई पी एफ ओने फेटाळून लावले आहेत. नाकारण्याचे आदेश. ई पी एफ ओने देशभरात दोन हजार चौदापूर्वी निवृत्त झालेल्या एफ सी आय कर्मचाऱ्यांना नाकारण्याचे आदेश पाठवण्यास सुरुवात केली आहे. हे आदेश स्पष्टपणे सांगतात की एफ सी आयने काय युक्तिवाद केला आणि ई पी एफ ओने ते का नाकारले. ह्यावरून हे स्पष्ट होते की ई पी एफ ओ आपल्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत आहे. एफ सी आय व्यवस्थापन आणि कामगार संघटनांची निष्क्रियता. सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळवून देण्यासाठी एफ सी आय व्यवस्थापनाने कोणतीही ठोस पावले उचलली नाहीत. रिटायर्ड एम्प्लॉईज अपडेट. कामगार संघटना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनांची भूमिका. कोणत्याही कामगार संघटनेने किंवा कोणत्याही संघटनेने ई पी एफ ओ विरोधात याचिका दाखल करण्यासाठी एफ सी आयवर दबाव आणलेला नाही. या स्थितीमुळे सेवानिवृत्त कर्मचारी निराश आणि असहाय्य झाले आहेत. न्यायाची दीर्घ प्रतीक्षा. एफ सी आय निवृत्त कर्मचाऱ्यांची काही संघटनांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. मात्र ह्या याचिका तारखांच्या खेळात अडकल्या असून अंतिम निर्णय होण्यास अनेक वर्षे लागू शकतात. सर्वोच्च न्यायालयाचे ऐतिहासिक निर्णय आणि त्यांचे अपयश. चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीस रोजी उच्च निवृत्तीवेतनासाठी ऐतिहासिक निर्णय कोर्टाने दिला होता. असे असतानाही ह्या निर्णयाचा लाभ दोन हजार चौदापूर्वी निवृत्त झालेल्या एफ सी आय कर्मचाऱ्यांना घेता आला नाही. एफ सी आयच्या बहुतांश सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी वाढीव पेन्शन मिळण्याची आशा सोडली आहे. काही ठोस पावले उचलल्याशिवाय हा प्रश्न लवकर सुटणार नाही, हे आता स्पष्ट झाले आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका.